बातमी आहे पालकांची झोप उडवणारी. महाराष्ट्रासह देशभरात मुलींची बेपत्ता होण्याची संख्या लक्षणीयरित्या वाढताना पाहायला मिळते आहे. मुलींची दिशाभूल करून अपहरण करण्याचे प्रकारही वाढले आहे. यातच बदलापूर शहर हद्दीतून महिलांविषयी बेपत्ता झाल्याच्या, बलात्काराच्या, विनयभंगाच्या किती तक्रारी दाखल झाल्या, किती घटना घडल्या आहेत आणि या संबंधित आरोपींना न्यायालयानं काय शिक्षा ठोठावली आहे, या संदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. बदलापूर पूर्व आणि पश्चिम या दोन्ही परिसरातून 37 मुली बेपत्ता झाले असल्याची आकडेवारी समोर आली आहे. तर बलात्काराचे 22 गुन्हे दाखल झाले असून विनयभंगाचे 32 गुन्हे दाखल झाले आहेत. यामध्ये बदलापूर पूर्व परिसरात 2023 या वर्षात 18 मुली बेपत्ता झाल्या असून बदलापूर पश्चिम परिसरात 16 मुली बेपत्ता झाल्या होत्या. तर बदलापूर पूर्व परिसरात बलात्काराचे 10 गुन्हे तर विनयभंगाचे 11 गुन्हे दाखल झाले असून बदलापूर पश्चिम परिसरात बलात्काराचे 12 गुन्हे तर विनयभंगाचे एकूण 21 गुन्हे दाखल झाले आहेत. यात बदलापूर पूर्व परिसरातून बलात्काराचे व विनयभंगाचे एकूण 27 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून हे सर्व गुन्हे न्यायप्रविष्ट आहेत. समोर आलेली आकडेवारी ही धक्कादायक असून महिलांसाठी काम करणाऱ्या संस्था, सामाजिक क्षेत्रातील तज्ज्ञ यांचे मत जाणून यावर उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. हा विषय अतिशय गंभीर असून गृह तसेच महिला व कुटुंब कल्याण विभागानं एकत्र येऊन याबाबत तातडीनं काम करण्याची आता आवश्यकता निर्माण झाली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा, बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकरमध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.